त्र्यंबक रोडवरील ठक्कर डोम येथील निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या भव्य औद्योगिक प्रदर्शनाच्या निमित्तानं काल निमाच्या वतीनं गुणवंत कामगार आणि उत्कृष्ट एच आर यांचा पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी विविध उद्योगातील एच आर आणि कामगार तसेच त्यांचे कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कामगार उपायुक्त विकास माळी, औद्योगिक सुरक्षा मंडळाच्या उपसंचालक अंजली आडे यांचा निमा अध्यक्ष धनंजय बेळे, सेक्रेटरी निखिल पांचाळ आदींच्या हस्ते यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. या प्रसंगी कामगार आणि मालक यांनी हातात हात घालून काम केलं पाहिजे, तरच आपल्या नाशिकच्या विकासाचं भविष्य घडविता येईल. यासाठी निमाच्या वतीनं विविध उपक्रम राबविले जातात. त्या अनुषंगानंच या पुरस्कारांचं आयोजन निमाच्या वतीनं केल्याचं निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे यांनी सांगितलं.
आता ज्यांना पुरस्कार मिळणार आहेत आणि ज्यांना मिळाले नाही म्हणजे ते चांगले नव्हते, तर अजिबात तसं नाहीये. ते सुद्धा तेवढ्याच तोडीचे होते, ते सुद्धा तेवढ्याच कॅपॅसिटीचे होते, त्यांची सुद्धा गुणवत्ता तेवढीच चांगली होती. परंतु कुठेतरी एक संस्थेने ठरवलेल्या नियमावलीमध्ये आणि पुरस्कारांचे मर्यादा लक्षात घेता त्याच्यातून ही निवडलेली संख्या आहे. असं आहे का ह्या इतक्या चांगल्या सुंदर अशा पार्श्वभूमीवर ज्या कामगाराच्या बळावर, ज्या व्यवस्थानाच्या बळावर हा उद्योग चालतो, त्या दोन्ही चाकांचा मिलाप हा या पार्श्वभूमीवर घडून आलेला आहे. कामगार क्षेत्राला, बेरोजगारीला चालना देणारा, म्हणजे ज्याच्यामधून रोजगार निर्मिती होईल अशा पार्श्वभूमीवर आजचा हा कार्यक्रम होतोय. त्याच्यामुळे याला एक आगळं वेगळं वैशिष्ट्य हे नक्कीच निर्माण झालेलं आहे. निमा आणि औद्योगिक संघटना यांनी आपण एक संयुक्तिक भूमिका घेतली आहे. एक समिती स्थापन करून त्याच्यामध्ये सीटू असेल किंवा भारतीय कामगार सेना असेल, भारतीय मजदूर संघ असेल, या सर्वच कामगार संघटनांच्या नेत्यांना एका व्यासपीठावर बोलून समन्वयाची भूमिका घेऊन आपापसातली भांडणं आपापसात मिटवूया. नाशिकच्या बाहेरची गुंतवणूक जेव्हा यायची आहे तेव्हा जे पॅरामीटर्स चेक केल्या जातात त्याच्यामध्ये इथे कामगार कलह आहे का, इथं फाईव्ह स्टार हॉटेल आहेत का, इथं इंटरनॅशनल स्कूलिंग आहे का, इथं मॉल आहेत का, अशा असंख्य पॅरामीटर्सला पार करून ती गुंतवणूक येत असते. आणि त्यामुळे एक सौहार्दपूर्ण आणि एक मैत्रीपूर्ण वातावरण हे कामगार स्नेही नाशिक आहे हा सुद्धा संदेश आपण यशस्वी ठरलेलो आहे. आम्ही केलेल्या या प्रयत्नांना अशीच पुढे भविष्यातही साथ द्याल. या यशस्वीतेकडे जाण्याकरता, या नाशिकचा विकास करण्याकरता, हे नाशिक घडवण्याकरता, नाशिकचं भविष्य घडवण्याकरता, इथं भविष्य बसलंय आपल्यामध्ये, हे नाशिकचं भविष्य घडवण्याकरता जेव्हा कामगार, मालक आणि व्यवस्थापन हातात हात घालून काम करतील तेव्हा मला वाटतं की नक्कीच हा वारू आपला कोणी रोखू शकणार नाही. आणि ते काम आपण आज सुरू करतोय, त्याचं नवीन पर्व आजपासून सुरू झालं असं मानायला हरकत नाही. आणि या निमित्तानं मी सर्व विजेत्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. ज्यांना यश मिळालं नाही त्यांचंही अभिनंदन करतो. पुढच्या वेळेस तुम्हाला नक्की यश मिळेल याची खात्री बाळगा. आणि आपण सर्वांनी दिलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आपले मनपूर्वक आभार मी मानणार नाही. तुमच्या ऋणात राहणं मी पसंत करील. आभार मानलं की ते संपून जातं, ऋणात राहिलं ते फेडायला लागतं. ते ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आंतरराष्ट्रीय दर्जाचं सर्वात मोठं औद्योगिक प्रदर्शन निमाच्या वतीनं आयोजित केलंय. निमाच्या वतीनं उद्योगांच्या प्रगतीसाठी नेहमीच प्रयत्न केले जातात आणि कामगार आणि एच आर पुरस्कार आयोजनाचा सर्वांना उपयुक्त असल्याचं यावेळी कामगार उपायुक्त विकास माळी यांनी सांगितलं.
दरम्यान निमाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी जो एच आर आणि कामगारांसाठी आज कार्यक्रम आयोजित केला, त्या कार्यक्रमाचं खरोखर कौतुक करण्यास खूप कौतुक करण्या एवढं कमीच आहे. निमाच्या माध्यमातून मागील दहा ते बारा वर्षापासून मी अनेक कार्यक्रमाची उपस्थिती राहून वेळोवेळी उपक्रमामध्ये पॉवरच्या संदर्भात असेल किंवा एच आरच्या कार्यक्रम असेल किंवा वेगवेगळ्या एक्झिबिशनच्या माध्यमातून नवीन उद्योजकांना आणि कामगारांच्या संदर्भात मोठी गुंतवणूक घेण्यासाठी उपक्रम करत आहे. खरंच निमाचं कौतुक करण्या एवढं कमीच आहे. आज महाराष्ट्रामध्ये आम्ही अनेक ठिकाणी जातो, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात कुठल्याही उद्योजकांचा कार्यक्रम आयोजित केलेला मला तर आठवत नाहीये. कारण निमा एक इंडस्ट्रियल असोसिएशनची एक संस्था आहे. असं काही गव्हर्नमेंटने आयोजित केलेला कार्यक्रम नसून निमाच्या माध्यमातून इंटरनॅशनल लेवलचा इतका मोठा कार्यक्रम आयोजित केला, खूप खूप नाशिकच्या भाग्याचं हे आहे. नाशिकमधील मागच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये जे इंडस्ट्रीची ग्रोथ झाली, त्या ग्रोथ होण्यामागं निमाचं खूप मोठं योगदान आहे. कारण वेगवेगळ्या एक्झिबिशन असतील, वेगवेगळे कार्यक्रम असतील, या कार्यक्रमामधील बाहेरच्या लोकांना इथं इन्व्हाइट करून नाशिकची इंडस्ट्रीची परिस्थिती काय आहे, इथले सोर्सेस काय आहेत, नाशिकमध्ये उद्योग आणण्यासाठी आवश्यक पूरक साधन सामग्री काय आहे, या माध्यमातून या कार्यक्रमामध्ये असे बाहेरच्या लोकांना बोलून प्रोत्साहन करण्यामागं निमाचं खूप मोठं योगदान आहे. नाशिकमधील विविध कंपनीतील काम करणाऱ्या एच आर मॅनेजर असतील किंवा कामगारांना जो काही गुणवंत पुरस्कार देण्यासंदर्भातलं नियोजन निमा किंवा निपम किंवा एच आरच्या ज्या टीमने केलेलं आहे ते खूप योगदान किंवा खूप महत्वाचं आहे. बेळे साहेबांनी जसं सांगितलं की इंडस्ट्री चालण्यासाठी व्यवस्थापन आणि कामगार हे दोन्ही घटक खूप महत्वाचे असतात. एक जरी घटक समजा कमकुवत असेल तर इंडस्ट्री पुढे जात नाहीये, हे खरोखर आहे. आणि ह्या कामगारांना आणि उद्योजकांना पुढे नेण्यासाठी आणि त्यांनी काम करत असताना त्यांच्या कामामध्ये प्रोत्साहन मिळावं, त्या लोकांना पुन्हा पाठीवरती शाबासकी मिळावी, यासाठी कुठलंही व्यासपीठ आज मला वाटत नाही की नाशिकमध्ये कुठं उपस्थित आहे किंवा नाशिकमध्ये उपलब्ध आहे. डिस्प्यूट आहेत हे सुद्धा कमी होण्यासाठी ह्याचा खूप खूप परिणाम होईल आणि ह्याच्यामुळं खरंच कामगार आणि मालक याच्यामधलं जे नातं आहे ते अधिक जवळ येईल असं मला वाटतं. कारण शेवटी कामगाराला वाटत असतं की मला माझ्या चांगल्या फॅसिलिटी मिळाव्या, त्या मिळण्यासाठी एच आरची खूप मोठी भूमिका असते आणि उद्योजकांचा आणि कामगारांच्या मधला जो मेन दुवा असतो तो एच आर आहे. आणि एच आरच्या ज्या लोकांना आज पुरस्कार मिळणार असतील त्या लोकांना निश्चित शाबासकी मिळणार आहे, परंतु ज्याला मिळालेला नाही त्याला सुद्धा प्रोत्साहन मिळण्यासाठी किंवा आपल्याला पुरस्कार मिळण्यासाठी तोही पुन्हा पुढच्या वर्षी किंवा पुढच्या येत्या काळामध्ये तोही त्याचा प्रयत्न करत राहील, जेणेकरून मला पुरस्कार मिळावा. अशी वाढती स्पर्धा वाढल्यामुळे नाशिकमध्ये एच आर मधून चांगलं काम होईल आणि कामगार देखील अशाच पद्धतीने पुरस्कार मिळण्यासाठी पुढे जातील आणि पुरस्कार मिळण्याच्या हेतूने नाशिकच्या इंडस्ट्रीमध्ये निश्चित त्याची डेव्हलपमेंट होईल असं मला वाटतं.
निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या औद्योगिक प्रदर्शनाच्या सेमिनार हॉलमध्ये गुणवंत कामगार पुरस्कार अनुक्रमे विलास पंचभाई, केतन चौधरी, सतीश बोरसे, अमोल हिवराळे, जयश्री वाढे, साईनाथ शेलार यांना तर उत्कृष्ट एच आर पुरस्कार अनुक्रमे देवेंद्र पाटील, प्रसन्ना कालकर, मकरंद कुलकर्णी, रामेश्वर थोरात, पूजा रायकर, हेमंत राख यांना शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह आणि रोख रक्कम देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं. यावेळी पुरस्कार विजेत्यांनी निमाच्या या पुरस्कार सोहळ्याचं कौतुक व्यक्त केलं. तर परीक्षक म्हणून चंद्रशेखर कुलकर्णी, अनिल सहजे, अजित कांकरिया, मिलिंद वैद्य, ॲडव्होकेट चेतन ब्राह्मणकर, संजय कुलकर्णी, अविनाश पाठक, गोविंद श्रीनिवार यांनी काम पाहिलं. राहुल शुक्ल, मंदार पाराशरे यांनी आभार व्यक्त केले तर सूत्रसंचालन वैजयंती पटवर्धन यांनी केले.
NCN News साठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपुर.